नमस्कार. बातमी आहे मालवणच्या श्रीदेव रामेश्वर व नारायण पालखी सोहळ्याची. मालवण शहर व परिसरातील सर्वोच्च असा धार्मिक सोहळा म्हणजे हा देव रामेश्वर व नारायण या ग्रामदेवतांचा पालखी सोहळा. अवघे मालवण शहर दिवाळी पाडव्या दिवशी या सोहळ्याला अनुभवण्यासाठी अगदी सज्ज असते. गेल्या वर्षी कोरोनामुळे अतिशय मर्यादित लोकांच्या उपस्थितीत आणि जलद संपन्न कराव्या लागलेल्या या सोहळ्याला यावर्षी मात्र मालवणवासियांनी पुन्हा अगदी भरभरून जगले. पाहूया आपले विशेष प्रतिनिधी मिलिंद माणगावकर यांनी या सोहळ्याचा दिलेला वृत्तांत सविस्तर. Purnima construction R C C तसेच लोड बेअरिंग पद्धतीने बंगलो व घरांचे बांधकाम करून मिळेल. संपर्क श्री चंद्रकांत व्ही गोलतकर, चौऱ्याण्णव एकवीस पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकाहत्तर, चौऱ्याण्णव बावीस तेवीस चोवीस एकोणनव्वद. आमचा पत्ता गावठणवाडी, मुक्काम पोस्ट पळसंब, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
मालवण शहरातील श्रीदेव रामेश्वर व नारायण या ग्रामदैवतांचा वार्षिक पालखी सोहळा ऊन, वारा व पावसाचीही तमा न बाळगता संपन्न झाला. अतिशय शिस्तबद्ध आयोजन हे या सोहळ्याचे पारंपरिक वैशिष्ट्य असते. देऊळवाडा येथून सुरू होत वायरी भूतनाथ, दांडी, राजकोट, बाजारपेठ, भरड, एस टी स्टँड परिसर ते पुन्हा देऊळवाडा अशी या पालखी सोहळ्याची पारंपरिक परिक्रमा असते. संपूर्ण मार्गावर रांगोळी सजवलेली असते. लोक आपल्या देवांना अगदी काही सेकंद पाहायला तीन तीन तास रस्त्याच्या दुतर्फा शिस्तीत उभे असतात. आपल्या वर्षभराच्या चिंता, क्लेश, दुःख व आनंद मूकपणे देवांना मनोमन सांगत कोणी नारळ अर्पण करतं तर कोणी फुले व कोणी पेढे, कोणी नुसताच फक्त हात जोडून व डोळ्यात पाणी आणत श्रीदेव रामेश्वर नारायण यांना साक्षात आपल्या घरासमोर किंवा दुकानासमोर आणि परिसरात येत दर्शन दिले म्हणून कृतज्ञ असतो. हे सर्व शक्य होते ते गावच्या मानकरी गावकरांमुळे. गावच्या परंपरा, स्वास्थ्य, जिव्हाळा यांचे विचारपूर्वक नियोजन करून वर्षभर या ना त्या प्रकारे गावकर हे काम अथकपणे करत असतात. पारंपरिक धार्मिक वैशिष्ट्ये ही समाजाला सशक्त करू शकतात ही मालवणवासीय व गावकरांचीही ठाम शिकवण असते. आजच्या एका दिवसासाठी मालवणवासीय जवळपास तीनशे चौसष्ट दिवस अगदी तनाने, मनाने व धनानेही प्रतीक्षेत असतात. वर्षानुवर्षे चालत आलेली संस्कृती वाहायची चैतन्याची पालखी यंदाही प्रत्येक मालवणवासियाला भाग्यवंत करून गेली.
Milind Mangaonkar, Aapli Sindhunagari news, Malvan.